नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? काय करतो रे, काय करतो? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे व्हिडिओ व्हायरल का होत नाही तुम्हाला सांगते. मी कोणाला शिव्या देत नाही ना, घरातले भांडण झालेले सोशल मीडियावर सांगत नाही, कोणाला शिव्या देत नाही, हां नाचून व्हिडिओ बनवत नाही, म्हणून ते व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. तुम्ही म्हणतात ना ताई तुमचे व्हिडिओ व्हायरल का नाही होत, ते कारण आहे त्याचं. नाचून व्हिडिओ बनवलं की व्हायरल होणार, कोणाला शिव्या दिल्या ना की व्हायरल होणार, कोणाला घाण शब्दाचा वापर केला की ते व्हिडिओ व्हायरल होणार. पण हे असे साधे व्हिडिओ नाही व्हायरल होणार कधी. काहीतरी त्यात पाहिजे ना. साधे व्हिडिओ थोडे व्हायरल होत असतात. कोणाला मारामारी करा, कोणासंग शिव्या द्या, कोणाला वाईट बोला, ह्याची चुगली त्याची चुगली, हे असं असेल ना तर मग ते व्हिडिओ व्हायरल होतात. घरातले भांडणं नवरा बायकोचे, त्याने हिला शिवी दिली की ह्याने तिला शिवी दिली की असे व्हिडिओ टाकले ना की मग ते व्हिडिओ व्हायरल होतात. तुम्ही विचारलं म्हणून सांगते का नाहीत व्हायरल होत, त्याचं हे कारण आहे. रोज नवरा बायकोची भांडणं झालेले ना ते रोज सोशल मीडियावर टाकायचे, ते लगेच व्हायरल होतात, लगेच व्हायरल होतात. तसे चांगले नाहीत, चांगले व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. आणि पब्लिक पण तशा व्हिडिओला सपोर्ट करतात, साध्या व्हिडिओला थोडं सपोर्ट करणार आहेत ते. घाणेरड्या व्हिडिओला, घाण व्हिडिओ टाकले तशाला सपोर्ट करतात जास्त. आमच्यासारख्या साध्या लोकांना कोण ओळखतं तेव्हा. पण काय हरकत नाही, जेव्हा व्हायरल व्हायचे तेव्हा होते ना. आपलं काम आपण करीत राहायचं, ते नाही लक्षात घ्याय घ्यायचं की हा व्हिडिओ व्हायरल झालाच पाहिजे, मी पुढं गेलेच पाहिजे, ते नाही डोक्यात घ्यायचं. ते नशिबाचा खेळ असतो तो, ते कधी डोक्यात घेत नाही मी. हे भांडणाचे व्हिडिओ टाका, काय बोललेले व्हिडिओ टाका आणि आपल्या घरात भांडणं लावून घ्या ते व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. फॅमिलीचे व्हिडिओ टाका. मी तर फॅमिलीचे व्हिडिओ अजून टाकले नाहीत कधी. फॅमिलीचेच काय, माझ्या मुलांसोबत, माझ्या नवऱ्यासोबत असे त्यांना म्हणजे त्यांचेसुद्धा व्हिडिओ मला टाकायची भीती वाटते की त्यांना आवडत नाही, त्यांचे व्हिडिओ टाकले तर म्हणजे काय भांडण बिंडण होईल का म्हणून. फॅमिलीचे तर कधीच नाही. हे असे व्हिडिओ टाकले की व्हिडिओ लगेच व्हायरल होतात, लगेच व्हायरल होणार, त्याला वेळच नाही लागणार. भांडणं करून व्हिडिओ टाकले की प्रत्येक गोष्ट घरातली सांगायची.
आणि मग ते सांगितल्यावर काय होतं, एखाद दिवशी मग जास्तच वातावरण पेटलं जातं. त्याच्यासाठी ना आपल्याला जेवढं सांगायचं आहे तेवढंच सांगायचं. कशाबद्दल व्हिडिओ बनवायचा आहे, हा कुठं बाहेर फिरायला गेले हे ते दाखवलं तर ते बात अलग आहे. हां, आणि घरातली प्रत्येक गोष्ट गोष्टीवरच व्हिडिओ बनवणं, बनवतात ना भरपूर लेडीज बनवतात, हं, पण ते मला जास्त नाही आवडत त्या गोष्टी. मला एकच वाटतं की विनाकारण बिनकामाने त्या शिव्या द्यायचे. एवढे साधे व्हिडिओ आहेत तरी, एवढ्या साध्या व्हिडिओला पण तुम्ही शिव्या देता. आणि काय शिवी देता, बापरे, लाखातली एक शिवी, कोणाला येणार पण नाही अशी शिवी देतात. फक्त व्हिडिओ बघून. साधे व्हिडिओ आहेत तुमचे म्हणून. आणि बंद करा व्हिडिओ बनवायचे, बंद करा.